गुढीपाडव्याला श्रीखंडच का खावे? आयुर्वेद आणि shrikhand यांचा काय संबंध? marathi वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यात गुढीपाडव्याच्या दिवसाने होते. हिंदू कालदर्शिकेप्रमाणे वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला gudipadva साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी बांबू, रेशमी वस्त्र, तांब्या, आंब्याची डहाळी, कडुनिंबाची कोवळी पाने, बत्ताशाची माळ यासारख्या शंभर टक्के नैसर्गिक आणि आरोग्यास पूरक असलेल्या गोष्टी वापरून गुढी उभारून त्याची पूजा केली जाते. बत्ताशाचा प्रसाद वाटला जातो आणि कडुनिंबाची चटणी खाल्ली जाते. असे म्हटले जाते की जी गोष्ट पूर्ण वर्षभर करायची असेल ती वर्षाच्या पहिल्या दिवशी नक्कीच करावी. म्हणूनच काय ते गुढीपाडव्याच्या दिवशी आहारात आपण गोडापासून ते कडूपर्यंत सर्व चवींचा समावेश केलेला असतो. या दिवशी गुढीला श्रीखंडपुरीचा नैवेद्य आवर्जून दाखवला जातो. आज आपण या श्रीखंडाबद्दल थोडंसं जाणून घेऊया. आयुर्वेदात श्रीखंडाला रसाला किंवा शिखरणी असं म्हणतात. shrikhand या पदार्थाला पौराणिक संबंध सुद्धा आहे. महाभारतामध्ये भीम जेव्हा बल्लव या नावाने स्वयंपाक करीत होता तेव्हा हा खाद्यपदार्थ सर्वप्रथम तयार केला. या पदार्थाच्या सेवनामुळे श्रीकृष्णाला झोप आली. श्रीच्या दैनंदिन व्यवहारात यामुळे खंड पडला, म्हणूनच हा पदार्थ shrikhand म्हणून ओळखला जातो. आता गुढीपाडव्याला श्रीखंडच का खायचे? उन्हाळ्यातील उष्णतेचा सामना करताना थकवा येऊ नये, शरीरशक्ती टिकून राहावी यासाठी shrikhand हे रसायनाप्रमाणे काम करते. म्हणजेच काय तर उन्हाळ्यात कडक उन्हामुळे ज्यांचे शरीर अगदी शुष्क बनले आहे, ज्यांना उत्साह नाही, ज्यांना शरीराची पुष्टी हवी असेल त्यांना shrikhand हे अगदी उत्तम होय. shrikhand हे पचायला थोडे जड असते, शिवाय हा थोडा आंबवलेला पदार्थ आहे. या दृष्टीने आयुर्वेदाने श्रीखंडाला लागणारे घटक व ते बनवण्याची कृती व्यवस्थित सांगून ठेवली आहे. पण आजकाल बरेच जण आयुर्वेदिक विधी न वापरता shrikhand बनवतात, यामुळे shrikhand बाधते. आता आयुर्वेदानुसार shrikhand कसे बनवावे हे आपण पाहूया. प्रथम छान दही लावावे, ते कधीही आंबट असू नये. चांगले दही लागल्यानंतर सुती अथवा तलम वस्त्रात बांधून पुरचुंडी तयार करून ते सात ते आठ तासांसाठी टांगून ठेवावे. जे काही जलरहित दही तयार झाले आहे त्याला आपण चक्का म्हणतो. आयुर्वेदिक श्रीखंडामध्ये चक्का हा खडीसाखर बरोबर फेटायचा आणि shrikhand पचवण्यासाठी लागणारा अग्नी मधरूपाने समाविष्ट असतो.
श्रीखंडाच्या अन्नशुद्धीसाठी त्यात तूपही टाकलेले असते. त्यानंतर त्यात दालचिनी, नागकेशर, वेलची पावडर, तमालपत्र, सुंठ यांची पावडर करून मिसळले जाते. वरून थोडेसे केसर दूध घातलं म्हणजे तुमचे आयुर्वेदिक shrikhand तयार होते. वरील विधीवरून हे लक्षात येते की shrikhand जरी कफ वाढवणारे असले तरी त्याबरोबरीने अशा पदार्थांची योजना केलेली आहे, त्यामुळे shrikhand कफवर्धक ठरत नाही. थोडक्यात काय तर गुढीपाडव्याच्या परंपरेचा आरोग्य अर्थ जाणून घेऊन हा सण साजरा केला पाहिजे, म्हणजे येणारे नवीन वर्ष सुखसमृद्धीयुक्त आणि आरोग्याने परिपूर्ण नक्कीच होईल. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.